हातेडी बुद्रुक खुर्द या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची लढाऊ शाखा स्थापन झाली असं मी अधिकृतरित्या घोषणा करतो, जाहीर करतो. आणि या शाखेच्या सर्व पदाधिकारी, गावातील सर्व माझ्या आया बहिणी भावांनो, आपल्या सर्वांना मी जय भीम करतो. ऑल इंडिया पॅन्थर सेना महाराष्ट्रामध्ये दलित अत्याचाराच्या विरोधात लढत आहे. मोठ्या ताकदीने समाज रक्षणाचा अजेंडा राबवत आहे. आज एकंदरीत महाराष्ट्राची आणि देशाची परिस्थिती बघितली तर आरक्षण धोक्यात आलेलं आहे, संविधान धोक्यात आलेलं आहे. रोज तुम्ही मला बघत असाल, कुठं ना कुठं मी धावून जातोय. लातूरला आपल्या सातवीत शिकणाऱ्या तरुणाला हॉस्टेलमध्ये मारून टाकलं. लातूरलाच दुसऱ्या हॉस्टेलमध्ये पंधरा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून तिला मारून टाकलं. उरणमध्ये तुम्ही बघितलं असन, बौद्ध मुलीचं निर्घृणपणे हत्याकांड झालं. बुलढाण्यामध्ये अनेक वेळा अत्याचाराच्या विरोधात लढण्यासाठी मी येत असतो. आणि म्हणून आज अनेक जण हे म्हणतात हे धोक्यात आहे, ते धोक्यात आहे, पण याच्यात फक्त आणि फक्त बाबासाहेबांचे लेकरं धोक्यात आहे हेच असणार खरं आहे. आणि त्यांच्यासाठी त्यांचं शिक्षण हिसकावून घेतलं जात आहे, त्यांचं आरक्षण हिसकावून घेतलं जात आहे, त्यांना अत्याचार करून मारलं जात आहे. आणि अशा वेळी एक लढाऊ संघटन म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेना हे समाज रक्षणासाठी या ठिकाणी उभा राहिलेलं आहे. मी तुम्हाला आवाहन करतोय की या आधीच्या निवडणुकीत काय झालं काय नाही ते सगळं सोडून द्या, पण उद्याच्या येणाऱ्या बुलढाण्याच्या सगळ्या विधानसभेच्या जागेवरती आपलेच माणसं कशी बसतील याच्यासाठी प्रयत्न करा असं आव्हान आहे. कारण आपण आपल्याला वाचवण्यासाठी शक्ती घातली पाहिजे. खरा अन्याय आपल्यावर होतोय. बुलढाण्यातलं माळाकोळी प्रकरण असेल, गायरान जमिनीचं प्रकरण असेल, मी धावून आलेलो या बुलढाण्यातल्या आया बहिणींना या ठिकाणी गळ्यात पडून रडताना मी बघितलेलं आहे. अफाट दुःख आहे, पण लढायला कुणी नाही. या ठिकाणचे मस्ताडलेले जे कुणी एक दोन टकुचे बुलढाण्याचे, त्यांना फक्त एकच पट्ट्या सरळ करू करू शकतो, तो म्हणजे दीपक केदार.
दीपक भाई केदार तुम आगे बढ़ो.
त्यांच्या डोक्यातल्या जातीची मस्ती या फट्ट्यांनी घातलेली आहे, हे सगळ्या बुलढाण्याला आणि महाराष्ट्राला माहित आहे. आता मुंडकं बाहेर सुद्धा काढीत नाहीत, कारण त्यांना माहित आहे आपला बाप इथं पॅन्थर झालेला आणि तो ठोकल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे या लढणाऱ्या संघटनेची छावणी तुम्ही उभा केली. ही शाखा फक्त बॅनर, पोस्टर आणि पाटी नाही, तर आपल्या शिक्षणाचा हक्क वाचवण्याची एक छावणी आहे, आपल्या मूलभूत अधिकाराला वाचवण्याची एक छावणी आहे, आपले हक्क अधिकार संघर्ष करून या ठिकाणी हिसकावून घेण्याची एक छावणी आहे आणि आपल्या आया बहिणींना भावांना वाचवण्यासाठी या ठिकाणी एक क्रांती करण्याची एक ही छावणी आहे. तिला सांभाळा असं मी तुम्हाला आव्हान करतो. पुन्हा एकदा मी या गावात येईल हा शब्द देतो. मोठ्या ताकदीने तुम्ही माझं स्वागत केलं, बराच उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण पुढच्या वेळेस या ठिकाणी पॅन्थर डारकाळी फोडायला मी येईल असा शब्द देतो आणि थांबतो. Thank you.
All India panther सेनेचं.